नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण अशी भाग्यलक्ष्मी वात शिकणार आहोत अकरा वातींची. ह्या मी अकरा वाती बनवलेल्या आहे, त्या अकरा वातींची भाग्यलक्ष्मी वात बनवून दाखवते तुम्हाला. आपण आज पण दोन प्रकारच्या वाती बघणार आहोत, एक अखंड आणि एक नाही. हे पाय, हे प्रत्येक वातीला एक गाठ मारायची असे. याच्यामध्ये आपल्याला ही वात घालायची, ह्या वातीची परत गाठ मारायची. हे असे दोन्ही टोकं धरून मग ते एकत्र बांधून घ्यायचे. असे एकत्र बांधले का इथे हे असं पडतं, ते पूर्ण एकत्र करून घ्यायचे. हे पहा असं तयार होतं. हे तयार झालं की परत याच्यामध्ये अजून एक वात घालायची, तिचे पण असेच गाठ मारायची. फक्त वाती एकूण एकीच्या मध्ये घालून अशा गुंफून घ्यायच्या. आता इथून परत एक वात घालणार आहोत आपण. अशा आपल्याला अकरा वाती लागतील. याचे परत गाठ मारायचे, परत दोन्ही एकत्र जोडायचे. ही आपली भाग्यलक्ष्मी वाहते. हे दोन्ही याचे चार टोकं धरायचे, चारही टोकं एकत्र करून बांधायचे असे. प्रत्येक याला तसंच करायचं, मध्ये वात घालून. आपण ही सातव्या माळीला वात लावणार आहोत आरती करायच्या टायमाला. दोन्ही वातींचे हे असे दोन दोन चार, दोन्ही वातींचे चार टोकं होतील, ते चारही एकत्र बांधायचे. अशी गाठ मारून घेतली का बरोबर ते टोकं आपल्याला एकत्र करता येतात. हिचे दोन घ्यायचे, परत हे इथले दोन, असे चारही एकत्र मिक्स करायचे आणि त्याला असं बांधून टाकायचं.
आपली भाग्यलक्ष्मी वात तयार होते. सातव्या माळीला लावणार आहोत आपण. मी दोन दोन वाती का दाखवते, कारण आपल्याला सकाळी पण आरतीला वात लागेल आणि संध्याकाळी पण लागेल. एक टायमाला तुम्ही अखंड वात लावून आरती करू शकता, एका टायमाला साधी वात लावून तुम्ही आरती करू शकता. हे पहा, हे असं ह्या वातीमध्ये ओवून घ्यायचं, याला अशी परत गाठ मारायची. एक गाठ मारली का हे दोन्ही टोकं आहे ते परत एकत्र करायचे असे. आता आपल्याला दुसरी वात पण याच्यात ओवून घ्यायची अशी, याला पण अशी गाठ मारायची. हे आम्ही चार बोटाची वात बनवलेली आहे. तुम्ही किती बोटाची बनवायची, कशी रुंद किती करायची लांब वात ते बघा तुम्ही, त्या हिशोबाने तुम्ही करू शकता. हे नंतर असं बांधून घ्यायचं. हे पहा, हे शेवटी जे आपल्याला राहिले ना ते एकाच वातीचं आपल्याला टोक बांधायचं आहे. दोनच वाती एकत्र करून बांधायचे आपल्याला. आता परत हे जी आपली एक वात राहिली ना ती वात परत याच्यात घालायची. याच्यात घालून परत हे जे आपण एक बांधलंय ना त्याच्यामधून घ्यायचे. हिला पण इथं गाठ मारायची आणि हे दोन वातीचे आपल्याला दोन दोन टोकं बांधावं लागतं.
हे अशी वात हा अष्टलक्ष्मी पण बनवता येते, पण त्याला अठरा वाती लागतात. हे पहा, हे पूर्ण आपल्या ह्या दहा वाती बांधून घेतल्या मी. आता आपली ही एक जी एक वात राहिली ना ती अशी याच्यामध्ये ह्या दोन कड्या ह्या दोन कड्यामधून घालायची, परत इकडनं वरतून काढायची, परत याला ह्या कडीमधून एक घ्यायची. आपल्याला ही वात तीन कड्यामधून घ्यायची, परत हिची गाठ मारायची. अशी गाठ मारली का परत ह्या दोन जोडायच्या अशा. याला परत पीळ मारून घ्यायचा. ही झाली आपली भाग्यलक्ष्मी वात. हे पहा, हे वरचं प्रज्वलित करायचं गाईच्या तुपात भिजून. याच्या हे खाली सहा पडता, एक दोन तीन चार पाच सहा आणि हे सातवे. ही झाली आपली भाग्यलक्ष्मी वात तयार. नक्की करून बघा, अकरा वातींची ही वात आहे. आता मी तुम्हाला अखंड वात शिकवते. अखंड वात आपल्याला करायची चार पाखळ्याची करायची, तर ते किती घ्यायचे आपल्याला, तीन घ्यावा लागतील वीस वीस याचे, आणि आपल्याला एकशे सात याची करायची. तर वीस घेते मी, अखंड डायरेक्ट वीस घेते. हे निघाल तरी याला कापूस लावून थोडं जोडता येते. हे वीस झाले. हे अशा आपल्याला तीन बंडल करायचे, वीस वीस याचे एक एक करायचं सत्तावीसच, वरती सात घ्यायचे. आता हे एवढा दोरा सोडते मी इथं, तर ह्या दोऱ्याची आपल्याला इथं अशी गाठ मारून घ्यावं लागेल. हे पहा, म्हणजे ह्या वाती आपल्या बरोबर तशाच राहतील. इथं मी याला एक गाठ मारून घेतली. आता परत वीस घेते मी.
चार बोटाचेच घ्यायचे. हे झाले आपले वीस. आता परत याला पण गाठ मारून घ्यायची. इथे इथे थोडा हे दोरा सोडला तरी चालतं. आता याला परत मी गाठ मारून घेते इथं. हे आपले पूर्ण दोन झाले. आता आपल्याला अखंड तेरा पदर घ्यायचे. एक दोन तीन असे तेरा पदर घ्यायचे आणि पुन्हा अर्धा घ्यायचा, एक अर्धा घ्यायचा. तेरा दोन्ही सव्वीस आणि ह्या सत्तावीस वाती झाल्या. पूर्ण सत्तावीस वाती झाल्या आपल्या ह्या. आता आपल्याला हा दोरा इथे बांधून घ्यायचा आणि तोडून टाकायचा. हे हे गाठ बांधून घ्यायची. इथे आपण अखंड वात करणार आहोत आणि हे दोरा तोडून टाकायचा. आपण एकशे सात पदराची अखंड वात करणार आहोत. आता हे पहा, हे एक आणि हे पण घेतलं होतं आपण. हे दोन्ही हे एकत्र असे करायचे. हे पहा असे एकत्र, कारण ही अखंड वात आहे म्हणून हे असं दिसतंय तुम्हाला. ह्या चार पाकळ्या पडतील. आपण सत्तावीस याची वात घेतली होती ना, ती आपल्याला अशी बांधून टाकायची. हे पहा इथून घालायची मधून, याच्यातून काढायची. याच्यात चार पाकळ्या पडतात. अखंड वाते म्हणून ती तशी दिसती. आता परत याला गाठ मारून घ्यायची. हे पहा अखंड वाते ही आपली. इथं गाठ मारून घ्यायची. याच्यातून घालायचं हे, म्हणजे ही अशी गाठ मारून घ्यायची आपल्याला. ही आपली चार पाकळ्याची पा वात तयार होती.
ही अखंड वात आहे आपली. आता ही आपल्याला परत असं इथून घालून इथून घ्यायची पुढं. हे पहा, इथं परत एक हे टाकायचं आपल्याला, याच्यामधून घ्यायची परत. परत इथून काढायची वरती. हे पहा, हे आपल्या पूर्ण चार पाकळ्या पडतात. हे थोड्या अशा पाकळ्या फुलवायच्या. हे आपली चार पाकळ्यांची अखंड वाते एकशे सात वातीची आहे. आवडली तर नक्की करून बघा. एकदम सोप्या सिंपल वाती दाखवते मी. आणि माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मला कमेंट करा, तुम्हाला माझ्या वाती आवडायल्यात की नाही आवडायल्यात ते मला कमेंट करून सांगा. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा मात्र. नमस्कार.